नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज M C C all India कोट्याच्या पंधरा टक्के M B B S B D एसचा जो काही M C C through round दुसरा होता त्याची चॉईस फिलिंग आपल्याला परवा दिवशीपर्यंत संपली आणि आज एकोणीस सप्टेंबरला त्याचा रिझल्ट लागणार होता. एम सी सीच्या वेबसाईटवरती एक रिझल्ट आपल्याला पब्लिश होताना दिसत नाही, परंतु एक रिझल्ट व्हायरल होताना दिसतोय. तो शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे, काय अडचण नाही. खरं तर याच्यामध्ये कोणतीही रिझल्ट लागत असताना प्रोव्हिजनल अलॉटमेंट किंवा सिलेक्शन लिस्ट असं म्हटलं जातं, तर प्रोव्हिजनल आणि नंतर फायनल येते, परंतु बऱ्यापैकी सेमच राहणार आहे. आत्ताच्या वेबसाईटवरती जर आपण एम सी सीला गेलो तर ही लिस्ट आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु शंभर टक्के तीच आहे. थोडीशी लीक झालेली आहे ही समजा, परंतु वेबसाईटवर आणि टाकायला वेळ गेलेला आहे समजा, परंतु असू दे, काही असेल ते असू दे, जो रिझल्ट आहे तो लागलेला आहे आणि प्रोव्हिजनल जी मेरिट लिस्ट आहे ती पब्लिश झालेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती फायनल आहे. फायनल लिस्ट वेगळी असू शकते का, तर आजपर्यंत काही फायनल लिस्ट वेगळी झालेली नाही आहे, परंतु असू शकते असं समजायला काही हरकत नाही, परंतु जवळजवळ शंभर टक्के ही फायनल आहे. अलॉटमेंट लेटर निघण्यासाठी एक लिंक प्रोव्हाइड केली जाते, ती आज येईल संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळी आली तर मी तुम्हाला ती सांगेलच, पण तोपर्यंत आपले ते मी जे काही लिंक दिले त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करा. तुम त्यानंतर तुमचा जो ऑल इंडिया रँक आहे ते तुम्ही त्याच्यावरती टाकून घ्या. ऑल इंडिया रँक टाकल्यानंतर तुमच्यासमोर म्हणजे काहीच नाही, not found असं आलं तर मात्र तुमचं जे आहे ते शंभर टक्के लिस्टमध्ये नाव आलं नाही असं त्याचा अर्थ होतो बऱ्याच वेळा. तर म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं नाही, म्हणजे बऱ्याच वेळा माझं नावच आलं नाही असं म्हटलं तर ते तुमचं सिलेक्शन झालं नाही असं त्याचा अर्थ आहे. काय होतं, खूप वेळा ऑल इंडिया आणि स्टेटमध्ये प्रॉब्लेम असा होतो की स्टेटचं लिस्टमध्ये संपूर्ण सगळ्यांची नावं येतात आणि तुम्हाला चॉईस is not available अशा प्रकारचं उत्तर येतं. परंतु बऱ्याच वेळा असं पण होत राहतं की ह्या ऑल इंडियाच्या लिस्टमध्ये मात्र तुमचा ऑल इंडिया रँक टाकल्यानंतर नाव वगैरे इकडे अवेलेबल नसतं, फक्त आणि फक्त तुम्हाला जे असतं ते चॉईस म्हणजे जे काही तुमचं जर सिलेक्शन लिस्ट झालं असेल तर तुमचं सिलेक्शनचं कॉलेजचं नाव वगैरे येत असतं. तशा प्रकारचं जर नाव नाही आलं तर तुम्ही समजायचे की आपली सिलेक्शन झालेलं नाही. त्यानंतर अलॉटमेंट लेटरसाठी एक लिंक असते, ते पुढे येईल त्यावेळेस मी सांगेल, परंतु सध्याची जी ही लिस्ट आहे ती टेंटेटिव्ह लिस्ट असं समजायला हरकत नाही. एकतर provisional round two all India quota दोन हजार चोवीसची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट किंवा ओरिजिनल सिलेक्शन लिस्ट असं म्हणता येईल. फायनल मेरिट लिस्टसुद्धा अशीच असू शकते. वेबसाईटवर सध्या ही दिसत नाही, परंतु काही वेळानंतर ती येऊ शकेल, परंतु ही फायनल आहे असं समजायला हरकत नाही. याचा कट ऑफ मात्र मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्वांचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांना पुढच्या राऊंडमध्ये अपेक्षित असं यश मिळेल असाच आशीर्वाद ठेवून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. समोर तू बसली.
रिझल्ट लीक झालाय की.
हां.